भारत हा जगातील सर्वात तरुणांचा देश आहे आणि या संधीचं सोनं करायचं असेल तर उद्याची पिढी सक्षम असले पाहिजे आणि ही पिढी सक्षम, ज्ञानवंत, नैतिक मूल्यावर चालणारी, विवेकी, संस्कारित बनवायची असेल तर नव्या पिढीमध्ये जिज्ञासा नावाचा गुण असले पाहिजे, असे प्रतिपादन प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांनी केले. श्री वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजींच्या 68व्या पुण्यतिथीनिमित्त श्री वीर तपस्वी शिक्षण संकुल MIDC येथे आयोजित केलेल्या व्याख्यानमालेत दुसरे पुष्प गुंफताना ते बोलत होते. चला नवी पिढी घडवूया हा त्यांचा व्याख्यानाचा विषय होता. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते महास्वामीजींच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. पुढे बोलताना बानगुडे पाटील म्हणाले, जी माणसं मनाला पराभूत करतात ती माणसं रणांगणात जिंकू शकत नाहीत आणि जी माणसं मनाला जिंकतात ती माणसं रणांगणात कधीही पराभूत होऊ शकत नाहीत. रणांगण जिंकायचं असेल तर पहिल्यांदा मन जिंकणे महत्त्वाचे आहे. वर्धमान महावीरांनी एकही लढाई केली नाही तरीही त्यांना आपण महावीर म्हणतो. जो रण जिंकतो तो वीर आणि जो मन जिंकतो तो महावीर, असेही ते म्हणाले. वेळ कोणाच्या हाताला पकडता येत नाही, साठवता येत नाही, वाचविता येत नाही. म्हणून वेळ ज्या वेळेला हातात येतो त्या क्षणी त्या संधीचं सोनं करता आलं पाहिजे. म्हणून नव्या पिढीला वेळेचे महत्त्व समजावून सांगितलं पाहिजे. परिस्थिती माणसाला घडवत नाही आणि बिघडवतही नाही. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो, हे त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उदाहरण देऊन पटवून दिले. उद्याची पिढी कृतिशील बनवायची असेल तर मुलांच्या चुका शोधण्यापेक्षा त्यांच्या गुणाचे कौतुक करा. दररोज 2 तास मैदानाकडे खेळण्यासाठी वेळ द्या. जीवनात यशस्वी झाला तर नेतृत्व करा, अपयशी झाला तर मार्गदर्शन करा, असे मौलिक सल्ले त्यांनी शेवटी दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नंदकुमार धाये यांनी केले. वक्त्यांचे व्याख्यान चालू असताना श्री भगवती गौरीमाता प्रशालेतील कलाशिक्षक संजय पाटू यांनी वक्त्यांचे फोटो अतिशय सुंदर रीतीने काढले. त्यांच्या या कलेचे उपस्थित श्रोत्यांनी कौतुक केले.
महास्वामीजी श्री मोहनमठ होटगी यांच्या 68व्या पुण्यतिथीच्या निमित्तानं श्री वीरतपस्वी आत्मज्योत रथोत्सव यात्रा महोत्सव आणि ही प्रबोधनमाला काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 1008 डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वराध्य महास्वामीजी, बुऱ्हाणमठ होटगीचे संस्थेचे अध्यक्ष परमपूज्य चन्नयोगेंद्र राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी, संस्थेचे सचिव श्री शांतय्या स्वामी, संचालक श्री शशिकांतजी रामपुरे, उपस्थित सर्वच सन्माननीय हेलन केलर यांची एक कविता आहे. एक जागं झालेलं मन दुसऱ्या मनाला जागं करतं, जागं झालेलं दुसरं मन तिसऱ्या मनाला जागवतं, जागी झालेली तीन मनं मग सारं गाव जागं करतात, जागं झालेलं सारं गाव मग समाज जागा करतं आणि जागा झालेला समाज मग राष्ट्र उभा करतं. एक मन जागं होणं महत्वाचं. त्या एका मनापासून प्रवास सुरू होतो आणि तो अनंत मनापर्यंत पोहोचत राहतो. खरं तर पराभव पहिल्यांदा रणात होत नाही, पराभव पहिल्यांदा मनात होतो. जी माणसं मनानं पराभूत असतात ती रणात जिंकूच शकत नाही आणि जी माणसं मनानं जिंकलेली असतात ते रणात पराभूतच होऊ शकत नाही. रण कुठलंही असो, ते जिंकायचं तर आधी मन जिंकणं महत्वाचं. खरं तर वर्धमानाने उभ्या आयुष्यात एकही लढाई केली नाही तरी त्यांना महावीर म्हटलं जातं, कारण जो रण जिंकतो तो वीर आणि जो मन जिंकतो तो महावीर, ही सरळ संकल्पना आहे. त्यामुळे खरं तर या प्रबोधनाच्या आवश्यकतेची गरज जी आहे ती उद्याच्या पिढीच्या मनांना घडवण्याची आहे. घडणारी मनं उद्याचा समाज घडवतील आणि घडलेला समाज उद्याचं राष्ट्र घडवेल, ही त्याच्या पाठीमागची सगळ्यात मोठी भूमिका आहे. खरं तर ही शिक्षण संस्था सर्वसामान्य गोरगरिबांच्या मुलांना ज्ञानाचे कुंभ रिते करून देते आहे. या ज्ञानानं उद्याच्या पिढीची मनं घडतायत, ही सगळ्यात मोठी महत्वाची गोष्ट आहे. खरं तर शिक्षण ही महत्वाची गोष्ट आहेच, पण कुठलीच महत्वाची गोष्ट शिकता येत नाही, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. अनुभवासारखा दुसरा गुरु नाही, हा एक सगळ्यात मोठा विचार आहे. मुलं शिक्षणातनं घडतात असं जर आपल्याला वाटत असेल तर ते अर्धसत्य आहे. मुलं तुमच्या आमच्या अनुकरणातनं घडतात, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे.